निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. आमच्या करुळघाट पाहणी दौऱ्यानंतर अपेक्षेप्रमाणे उबाठाचे पावसाळी बेडूक डराव डराव करू लागले. अतुल रावराणे नावाचे महाशयांना सौदेबाजीची भाषा चांगलीच कळते. दोन हजार एकोणीसला स्वतःच्या हक्काची विधानसभेची तिकीट सौदेबाजी आणि भागीदारीमुळे दुसऱ्या उमेदवाराला तिकीट विकली होती का? त्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी मला अतुल रावराणे यांनी द्यावे. अडीच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असताना, यांचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि आम्ही तर ऐकलं आहे हे मातोश्री तर अतिशय जवळचे आहेत, तरीही करुळ घाटासाठी काही करू शकले नाही. उबाठाचा त्यांच्या स्वतःच्या खासदार असताना पण केंद्र सरकारकडून एक पैसा पण आणू शकले नाहीत. आणि आता जेव्हा आमच्या केंद्र सरकारने दोनशे पन्नास कोटी या करुळ घाट रस्त्यासाठी आणले आहेत, खर्च होत आहेत, मग त्यावर बोलण्याचा अधिकार या अतुल रावराणे यांना आहे का? तुम्हाला जर विकास करायला जमत नसेल, निधी आणायला जमत नसेल तर मग काळ्या मांजरासारखं मध्येही येऊ नका, असा सल्ला भाजप आमदार Nitesh Rane यांनी लगावला आहे.
कालच्या आमच्या करुल घाट पाहणी दौऱ्यानंतर अपेक्षेप्रमाणे उबाठाचे पावसाळी बेडूक डराव डराव करायलाच लागले. हे अतुलराव राणे नावाचे महाशय यांना भागीदारी आणि सौदेबाजीची भाषा चांगलीच कळते. दोन हजार एकोणीसला स्वतःच्या हक्काची विधानसभेची तिकीट सौदेबाजी आणि भागीदारीमुळेच दुसऱ्या उमेदवाराला विकली होती का? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं. अडीच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असताना ह्यांचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, आणि आम्ही तर ऐकलंय हे मातोश्री ते अति मातोश्रीच्या अतिशय जवळचे आहेत, तरीही करूळ घाटासाठी काही करू शकले नाही. उबाठाच्या स्वतःच्या खासदार असताना पण केंद्र सरकारकडून एक दमडी पण आणू शकले नाही. आणि आत्ता जेव्हा आमच्या केंद्र सरकारने अडीचशे कोटी या करूळ घाटसाठी दिलेले आहेत, खर्च होत आहेत, मग त्यावर बोलण्याचा अधिकार या महाशयांना आहे का? तुम्हाला अगर विकास करायला जमत नसेल, निधी आणायची जमत नसेल, तर मग काळ्या मांजरासारखं मध्येही येऊ नका, एवढंच त्या निमित्ताने त्यांना सांगेन.